हरिओम. आज आपण सूर्यनमस्कारापूर्वी म्हणायची प्रार्थना, suryanamaskar झाल्यानंतरची प्रार्थना व एक suryanamaskar असं आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम दंडस्थितीत उभं राहायचंय, हाताची नमस्कार मुद्रा. सूर्यनमस्कारापूर्वीची आपण प्रार्थना माझ्या पाठीमागे म्हणायची. ध्येय सदा सवितृ मंडल मध्यवर्ती नारायणा सरसिजान सन्निविष्ट वेचुर्वान मकर कुंडलवान किरीटी हारी हिरण्य पूर्वधृत शंख चक्र. अशा प्रकारे आपल्याला सूर्यनमस्कारापूर्वी प्रार्थना म्हणायची आणि आपण आता एक suryanamaskar करणार आहोत. तर सर्वप्रथम श्वास सोडत नमस्कार स्थिती, श्वास घेत हस्त उत्तानासन, कमरेतून वाकत श्वास सोडत हस्तपादासन, डावा पाय मागे घेत अश्वसंचलनासन, श्वास घेत अश्वसंचलनासन, श्वास सोडत उजवा पाय मागे तर्फासन. त्याच्यानंतर दोन्ही गुडघे जमिनीवर टेकायची, छाती टेकवायची, श्वास रोखून ठेवत अष्टांगासन. त्याच्यानंतर श्वास घेत भुजंगासन. त्याच्यानंतर कमरेतून छाती जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा, दोन्ही पायांवर दोन्ही पायांचे टाचा जोडून पर्वतासन. या दरम्यान संत श्वसन, श्वास घेत डावा पाय पुढे अश्वसंचलनासन, मान जास्तीत जास्त वरच्या दिशेने, मागचा पाय पुढे घेत श्वास सोडत हस्तपादासन, श्वास घेत हस्त उत्तानासन, श्वास सोडत प्रणमासन. अशा प्रकारे आपला suryanamaskar झाल्यानंतर आपल्याला एक परत प्रार्थना म्हणायची. आदित्याय नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने आयुर्प्रज्ञा बलं वीर्य तेजस्तेपाच जायते अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सूर्यपादोपदम तीर्थयष्टे धारयास्यहं. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना म्हणून suryanamaskar आपल्याला थांबवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण एक suryanamaskar केला तर आपण 12 suryanamaskar प्रमाणे आपण करू शकतात. तर नित्य suryanamaskar करा, नित्य आरोग्य राहा, नित्य योग आनंद करा. हरिओम.